रात्रीच्या जवळपास 2 वाजल्यात आणि प्रश्न सुद्धा तेवढाच गंभीर आहे म्हणून लाईव्ह आलेलो आहे. धानोरा बुद्रुक हे गाव मंगरुळपीर तालुक्यामध्ये येतं. वाशिम हा जिल्हा आहे, विदर्भातलं हे गाव आहे. आज त्या ठिकाणी समाज बांधवांवरती मोठा प्रसंग आलेला आहे. धक्कादायक माहिती मला पीडिताने आत्ता दिली. ती माहिती ऐकून आणि तो व्हिडिओ मी आत्ता सोशल मीडियावरती अपलोड केलेला आहे. एक जातीवादी आमच्या बौद्ध समाजाच्या महिलेला कशा पद्धतीने इशारा करून शिवीगाळ करतोय हे रेकॉर्ड झालेलं आहे. कारण किरकोळ होतं, एक बॅनरचा वाद होता. या बॅनरच्या वादानंतर पोलीस गावात आले, मिटवामिटवी झाली आणि दुसऱ्या दिवशी बौद्ध वस्तीकडे जाणारं जे पाणी आहे ग्रामपंचायतचं, त्याचा पाईपच तोडण्यात आला. बौद्ध वस्तीचं पाणी बंद का केलं अशी विचारणा करण्यासाठी काही महिला तरुण त्या ठिकाणी गेले, तर त्यांना उत्तर काय मिळालं हे मी व्हिडिओमध्ये टाकलंय. तुम्ही आमचं काहीच उकडू शकत नाहीत. अतिशय घाण शब्द वापरून एका त्या नराधम जातीवाद्याच्या आईच्या वयाची असलेली बौद्ध समाजाची महिला, तिला इशारा करून शिवी देण्यात आली. ही शिवी ऐकल्यावर तसंही आमची ताकद कमी, घरं कमी आहेत, हे लोक जास्त आहेत, हे आमच्यावर हल्ला करतील या भीतीने त्यांनी चला रे आपण पोलीस स्टेशनला जाऊ असं बोलल्या आणि ते त्या ठिकाणाहून निघायला लागले. तेवढ्यात जातीवाद्यांनी काट्या काढल्या. त्याच्यात रेकॉर्ड होतंय की काढा रे काट्या, आणि काट्या काढून काही जणांना त्या ठिकाणी मारहाण सुद्धा झाली. खैरलांजी सारखी सामूहिक हत्याकांड होण्यासारखी घटना या ठिकाणी होऊ शकत होती आणि हे रोखण्याचं काम पोलिसांनी केलं नाही. भांडणाचं प्रकरण झाल्यावर जेव्हा पोलीस त्या ठिकाणी गेले तेव्हा जर स्ट्रॉंग कारवाई केली असती तर आज ही घटना घडली नसती. त्या ठिकाणी मुर्दे पडायची वेळ आली होती, पण थोडक्यात ही घटना कानावून गेली. रात्रीच्या 1:30 वाजता मी पीडित कुटुंबाला फोन लावला. पीडित गावातील जे काही बौद्ध समाजाचे आहेत त्यांना फोन केला. त्यांनी मला व्हिडिओ त्या ठिकाणी तो सोर्सनी वेगळ्या माझ्याकडे आला आणि त्यानंतर मी जी चौकशी सुरू केली तर ती महिला आम्हाला सांगते की त्यांना पोलीस स्टेशनला रात्रीच्या 1:30 वाजता बसवलेलं आहे आणि मेडिकलसाठी घेऊन चाललेत. याच्यामध्ये 5 ते 7 तरुण आहेत जे विद्यार्थी आहेत आणि महिला सुद्धा आहेत. मी म्हणलं व्हिडिओमध्ये तर हे दिसतंय की तुम्हाला शिवीगाळ केली, तुमच्यावरच काट्या काढल्यात, तुम्ही म्हणत होतात पोलीस स्टेशनला चला, सगळं रेकॉर्ड झालंय, मग तुमच्यावर गुन्हा कोणता लावलाय? तर त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांच्या 18 जणांवरती ऍट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल केल्यामुळे आमच्यावर क्रॉसमध्ये दरोड्याची केस केली आहे, चोरीचा आरोप लावलाय. किती दुर्दैव आहे. अन्याय सहन करा, शिव्या खा, सामाजिक बहिष्कार सहन करा, पाणी नाकारलं ते सहन करा, आणि जर का आवाज उठवला आम्ही तुमच्या डोक्यात काट्या टाकू, शिव्या घालू, तुम्हाला मारू, तुमची कोंडी करू, पाणी नाकारू, सामाजिक बहिष्कार टाकू. शांत राहायचं. जर तुम्ही शांत नाही राहिलात तर तुम्हाला मारूही आणि वरून केसेस सुद्धा भरू, असाच संदेश एकंदरीत मंगरुळपीर पोलीस स्टेशनच्या हद्दीत धानोरा बुद्रुक या गावात झालेला आहे. पोलीस याच्यामध्ये दोषी आहेत. DYSP, PI हे कुणाच्या इशाऱ्यावरती काम करतायत? लाज वाटायला पाहिजे तिथल्या आमदाराला, जो अनुसूचित जातीचा आमदार आहे. राखीव मतदारसंघामधून आपण निवडून आलोत आणि दलितांना ही वागणूक मिळतेय. भाजपाचा आमदार हा राखीव मतदारसंघातला स्वतःला दलित समजतो आणि दलितांना पाणी नाकारलं जातं याच्यावर बोलत नाही, दलितांना जेलमध्ये टाकलं जातं याच्यावर बोलत नाही. आज तो कुटुंब, तिथला समाज भयभीत झालेला आहे. आमच्या समोर जगाव की मरावं असा प्रश्न निर्माण झाला, अशी त्यांनी व्यथा माझ्या समोर मांडली. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली. रात्रीच्या एवढ्या वाजता माझा समाज मंगरुळपीर पोलीस स्टेशनमध्ये, नेते झोपलेत, कार्यकर्ते झोपलेत, सगळे शांत आहेत. शिव्या खाल्ल्या, काट्या खाल्ल्या आणि वरून दरोड्याचा खोटा आरोप घालून त्यांनाच असणारं मेडिकलला पाठवायला लागलेत. काय करतायत DYSP, काय करतायत PI, काय करतायत SP, काय करतायत राज्याचे गृहमंत्री, काय करतायत तिथले आमदार, कुणाच्या दबावाखाली आमच्या समाजावर अशा पद्धतीने आरोप लावला जातोय. अरे जे दिसतंय ते करा, आम्ही त्याला रोखणार नाही, पण दरोडा कुठं टाकलाय? व्हिडिओमध्ये कोणता दरोडा टाकलाय? काय बोलायला लागले? आज सगळे शांत एवढ्या रात्री झोपलेले असताना समाज पोलीस स्टेशनला आहे. ही अवस्था या महाराष्ट्रात दलितांची, विदर्भातल्या दलितांची ही अवस्था आहे, महाराष्ट्रातल्या दलितांची ही अवस्था आहे. बौद्धांचे मतं सगळ्यांना लागतात, ती आमचीच मक्तेदारी आहे असा शिक्का मारला जातो. पण रात्रीच्या 3 वाजता, 2 वाजता खोट्या आरोपामध्ये समाजाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं जातं, मेडिकल केलं जातं, धमकावलं जातं, नावं लिहिले जातात. काही गुन्हा नाही. गुन्हा एवढाच आहे की आमचं पाणी का सोडलं नाही हे विचारणं गुन्हा आहे.
आमचं बॅनरचं का तुम्हाला प्रॉब्लेम काय झालं म्हणून गुन्हा आहे. आमचं पाणी सोडा म्हणणं गुन्हा आहे. आणि विचारायला जाणं तर आम्हाला शिवीगाळ आहे की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही. कसलीच भीती नाही या जातीवाद्यांना पोलिसांची, याच्यामुळेच भीती नाही. त्यांना माहित आहे यांनी कोणती केस केली तरी आम्ही क्रॉसमध्ये केस करू. गंभीर आहे. बौद्ध समाजाचं मत मात्र सगळ्याला पाहिजे, पण त्याच्यासाठी जागायला कुणी तयार नाही, त्याच्यासाठी लढायला कुणी तयार नाही. आज खितपत पडलाय आमचा समाज, पण त्याला वाचवायला कुणीही नाही, कोणतीही ताकद नाही. हे सगळे कोण कोणाचे काय काय लागे बांधेत आम्हाला सगळे माहित आहे, पण समाजावर आलं की कोण कोणाचं नाही एवढं लक्षात ठेवा. मी गृहमंत्र्यांना मागणी करतोय, एसपींना मागणी करतोय की हे योग्य नाही. व्हिडिओ बघा, तुम्हाला तरी पटतंय का आईच्या वयाच्या महिलेला अशा पद्धतीने शिवीघाळ केली जाते या जातीवाद्याकडून? तुम्हाला पटतंय का कशा काट्या काढल्या जात आहेत? आणि हा व्हिडिओ बघून तात्काळ सगळे त्यातले व्हिडिओ मधले आरोपी अटक झाले पाहिजेत. हा शिवी देणारा जर का तात्काळ उचलला नाही, याच्या मुसक्या आवळा, नाहीतर मला स्वतः तिकडे यावं लागेल. लक्षात घ्या, समाजाला एकटं पडू देणार नाही. ही शिवी कसं काय दिली, कशी काय हिंमत झाली शिवी देण्याची? ही शिवी देणारा जो कोणी त्याला उचला, बिलकुल त्या ठिकाणी आम्ही खपवून घेणार नाहीत. लाज वाटली पाहिजे आईच्या वयाच्या महिलेशी अशा पद्धतीने शिवीगाळ करणं. राज्य सरकार, एसपींनी तातडीने दखल घ्यावी, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी. या गावातल्या बौद्धांना पोलीस संरक्षण द्यावं, दरोड्याचा खोटा गुन्हा मागं घेण्यात यावा, विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद करू नये. जे गुंड आहेत, ज्यांनी हल्ला केला त्यांना अटक झाली पाहिजे, शिवीगाळ करणारे अटक झाली पाहिजे. पाणी कुणी रोखलं त्याच्यावर सामाजिक बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न कुणी केला त्याला अटक झाली पाहिजे. DYSP PIची याच्यामध्ये निलंबन झालं पाहिजे. त्यांना असणारं गय करू नका. त्यांच्या हातात होतं ऍट्रॉसिटी ऍक्टमध्ये प्रतिबंधात्मक कारवाईची जी तरतूद आहे तिचा वापर करण्यात आला नाही. 3-4 दिवसापासून इथं भांडण सुरू होतं. ऍट्रॉसिटी घडणार याची सगळी कल्पना DYSPला होती, तरी सुद्धा कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही. उलट घटना घडल्यावर मुर्दे पडले असते 4-5, एवढा भयंकर त्या ठिकाणी वातावरण बिघडलं होतं. मुर्दे पडल्यावर कारवाई करणार होते का, हा प्रश्न मी यंत्रणेला विचारतोय. त्याच्यामुळे एसपींनी याच्यामध्ये सखोल चौकशी करावी. समाज बांधवांना त्या ठिकाणी कोणताही त्रास देऊ नये. शांतता कमिटीची बैठक त्या ठिकाणी लावावी आणि तात्काळ जे प्रवर्तित त्यांना ठेचून काढावं असं सुद्धा मी आव्हान करतोय. बौद्ध समाज तिथले पीडित भयभीत झालेले आहेत, रडतायत फोनवर.
त्यांना आता आधार राहिलेला नाही, त्यांचं मेडिकल केलं जातंय, त्यांनाच असणारं गुन्ह्यामध्ये अडकलं जातंय आणि त्याच्यामुळे ते कुणाकडं आशेने बघणार हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वाशिमच्या, मंगरुळपीरच्या, अकोल्याच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना मी आवाहन करतोय की तात्काळ सकाळी उठल्यावर हा व्हिडिओ तुम्ही बघितला की पहिला असणारं मंगरुळपीर पोलीस स्टेशनला धावून जा आणि त्या समाज बांधवावरती काय काय कारवाई केली आणि कशा पद्धतीने त्यांना दडपण्यात आलंय, या कशा पद्धतीने राजकीय बळावरती त्यांना असणारं कारवाईला पुढं सामोरं जावं लागलंय याचा सगळा खुलासा आणि रिपोर्ट बाहेर काढून त्या ठिकाणी समाज बांधवाला सुरक्षित करण्यासाठी वाशिम, अकोला भागातील सर्व समाज बांधवांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पक्षाच्या पलीकडे जाऊन या समाजाच्या पाठीशी उभा राहावं असं सुद्धा मी आवाहन करतो आणि पोलिसांना सुद्धा इशारा देतोय की चुकीची कारवाई करू नका. व्हिडिओ आमच्याकडे आलाय, मी तो व्हायरल सुद्धा केलाय. चुकीची कारवाई जर केली तर याचे लॉंग टर्म परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि जर हा शिवी देणारा लवकर उचलला नाही तर स्ट्रॉंग आणि आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही, हा गर्भित इशारा सुद्धा देतोय. गृहमंत्र्यांनी बारकाईने याच्याकडे बघावं की कशा पद्धतीने महिलांना आणि दलितांना नाकारलं जातंय आणि आजही स्वातंत्र्याच्या एवढ्या वर्षानंतर अशा पद्धतीने जर नाकारलं जात असेल, पाणी नाकारलं जात असेल, आया बहिणीला शिवीगाळ केल्या जात असेल, नागवलं जात असेल तर हे गंभीर आहे, भयंकर आहे. काट्या काढल्या जातात, पोलीस, कायदा सुव्यवस्था कशाची भीती आहे का नाही? आणि याची सुद्धा दखल सरकारने घ्यावी, एसपींनी घ्यावी आणि आमची जी काही चुकीची कारवाई करून त्या ठिकाणी लोक आत टाकले त्यांना सोडवावं आणि ज्यांनी गुंडागर्दी केली, शिवीगाळ केली त्यांना असणारं ताब्यात घ्यावं अशी सुद्धा मागणी आम्ही या माध्यमातून करतोय. भयभीत झालेला समाज बांधवांना आवाहन करतो की आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहेत, घाबरून जाऊ नका. मतं मागायला अनेक जण येतात.